पाच बी घेत नाही, दोनच मी घेत. आपले लोकसभेचे उमेदवार आदरणीय विशालदादा पाटील, मिरज पूर्व भागाचे आमचे नेते आदरणीय अजितराव घोरपडे सरकार, आता अजितराव घोरपडे सरकारने मिरज पूर्व भागाचा पाठिंबा जाहीर केलेला आहे. आम्ही कालच मिरजेचे आमचे सर्वपक्षीय नगरसेवक किशोरदा जामदार असतील, सुरेशराव आवटी असतील, आझम काजी असतील, संजय मेंढे असतील, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, आय बी नायकवाडे असतील, अजून काय अजून नगरसेवक आहेत. आम्ही कालच सर्व एकत्र बसलो. आमच्या मिरजेतले सुद्धा आमचं गट ते असेल तर ते आम्ही बाजूला ठेवलो आणि एकच विचार केला की काय करायचं. सर्व नगरसेवकांनी एका मताने विशालदादा पाटीलच्या मागे राहायचं ठरलं आणि मिरजेचा मिरज पॅटर्न सगळ्या जगात महा-, महाराष्ट्राला माहिती आहे की मिरजेचा काही विषय असेल तर मिरज पॅटर्न सगळे एकत्र येतोय. विशालदादा पहिल्यांदा मिरज पॅटर्न सांगलीच्या विकासासाठी एकत्र आलेला आहे आणि मिरज पॅटर्न तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुमचा विजय निश्चित आहे. मला काळजी एकच गोष्टीची वाटते, मी बोलणार नव्हतो, आमच्या मिरजेच्या वतीने निरंजन आवटी बोलणार आहे. काळजी हेच वाटते की हा आपला बीजेपी शिवसेनेचा उमेदवार पेलवान ते सुरेश पाटील होऊ नये एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. अजून मी वेळ गेलेली नाही. काही लोक स्वार्थासाठी कुणाचा बळी द्यायचा कुणाचा, अजून मला बरं काय बोलायचं आहे. आता विशाल पाटील सांगितलं म्हणून नुसता मी मिरज काय तुम्हाला पाठिंबा जाहीर करतो. इथं बरं काय साठलेलं आहे, जे काय बोलायचं ते बावीस तारखेनंतर बोलतो. जय हिंद.
माजी सभापती निरंजन आवटी साहेब जरा बोलतील.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. विशाल दादा तुम आगे बढ़ो. बराच वेळ झाला, मी दोनच मिनिटात आमच्या मिरजकरांच्या वतीनं बोलतोय. उपस्थित सर्वच व्यासपीठ, आपण ज्यांच्यासाठी इथं जमा झालेला आहोत असे सर्वांचे लाडके विशाल दादा, मी खरं तर आपल्या सगळ्यांना एक सूचित करण्यासाठीच थांबलोय. मी भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक जरी असलो तरी माझ्या आजोबांपासून स्वर्गीय वसंतदादांचे उपकार आमच्या घराण्यावर आहेत. आणि अशा काळामध्ये जर एखादा युवक त्या घराण्यातला या जिल्ह्याचा विकास करू पाहत असेल, या जिल्ह्यात नवं नेतृत्व निर्माण करू पाहत असेल आणि त्यांना जर एवढ्या आडकाठी लोक घालत असतील तर पक्ष, जात पात, गट तट बाजूला सारून दादा घराण्याच्या पाठीमागे उभा करण्याची आपल्या सगळ्यांची जबाबदारी आज आहे. आज खरं तर हे सगळं माहोल बघितल्यानंतर मी मनापासून स्वर्गीय मदन भाऊंची आम्हाला आठवण होत्या. विशाल दादा, मदन भाऊ जर आज असते तर तुमच्यावर कुरघोड्या करणाऱ्या लोकांना सांगलीच्या फंजावरच त्यांचा कार्यक्रम त्या बाबाने केला असता.
आणि म्हणून आज जेवढे काही युवक आलेले आहेत, आज मिरज शहराच्या वतीनं आज वीस एकवीस तेवीस पैकी वीस नगरसेवक आम्ही आज मोटरसायकलच्या रॅलीनं आलो. आज बीजेपी असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांनी काल मिटिंग घेतली आणि सगळ्यांनी एक मतानं ठरवलं की यंदा आपण विशाल पाटलांच्या पाठीमागे राहायचं आहे, पक्ष कुठला बघायचा नाही. आणि मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, राहिलेले दोन तीन सुद्धा ज्यावेळी तुम्ही अधिकृत मिरजेत प्रचाराला याल त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे काही आणि काही अजून बाकीचे जे लपून करणार आहेत ती ओपन मध्ये तुमच्या प्रचारात दिसतील. हे मिरजकरांच्या वतीनं मी तुम्हाला शब्द देतो. आज येता इथे येणारा युवक विशाल पाटील हे काँग्रेसकडून थांबणार आहेत का, अपक्ष थांबणार आहेत का, हा कुठला डोक्यात विचार नाही. जो राजकीय राजकीय दृष्ट्या बाजूला आहे त्या युवकाच्या डोक्यात एवढाच आहे की एखादा युवक माणूस या जिल्ह्यात काम करण्यासाठी तडफडतोय आणि त्याच्या आडवा विविध त्या अद्भुत शक्ती येत आहेत. आणि त्यामुळं आज हे आम्हाला अनुभव आला. आज आम्ही फक्त काल अर्ध्या तासाचा निरोप दिला की आपल्याला टू व्हीलर वरून मिरजेला जायचं आहे. त्यावेळी कुठलाही राजकीय संदर्भ नसणारा युवक सकाळी आठ वाजता मिरजेच्या मार्केटात आला आणि त्यानं सांगितलं की यावेळी मला विशाल पाटलांना मत द्यायचं आहे. आणि अशीच परिस्थिती सगळीकडे आहे. मी फक्त सगळ्यांना एक विनंती करणार आहे की इथनं या जल्लोषातनं जाताना फक्त आपल्याला आजचा दिवस महत्वाचा नाही आहे, सात तारखेपर्यंत आपल्याला हा जल्लोष टिकवायचा आहे आणि गावागावात खेडोपाड्यात आपल्याला एक फक्त करायचं आहे की मताची विभागणी विभागणी होता कामा नये. काल जसं एकानं बाहेर दिला की रेस मधला घोडा इथं बसलाय, फक्त आपल्याला जनतेला सांगायचं आहे की हो रेस मधला घोडा आणि याला मतदान करायचं आहे. मतं विभागली नाही झाली तर येणाऱ्या चार तारखेला आपला माणूस खासदार असणार आहे आणि युवकांना एक नवीन दिशाचं काम, दिशा देण्याचं काम विशालदादांच्या नेतृत्वात होईल. मी जाता जाता मिरजकरांकडून जास्त काही न बोलता विशालदादा एवढंच सांगतो की ज्यावेळी निकाल लागेल प्रत्येक तालुका निश्चित मनापासून प्रयत्न करेल, पण प्रत्येक तालुक्यापेक्षा एक मत चढ हे आमच्या मिरज शहराचं असेल तरच आम्ही तुमच्या विजयाचा गुलाल खेळू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.